घुम. आवाज कसा येतोय का? घुम घुम करीती, घुम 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 करीती, घुम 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 करीती, घुम घुम करती डेरे घुमती. वा, टाळ्या वाजवा एकदा. जे आम्ही तोंडातून बोलतो ते पकवाजातून बोलून दाखवलं. परत का फिरसे करा शूटिंग मग. <laughs> घुम घुम करीती, घुम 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 करीती, घुम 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 करीती, घुम घुम करती डेरे घुमती. आनंदल्या गौळणी गौळणी छंदे छंदे डोलते. आनंदल्या
गवळणी गवळणी छंदे छंदे डोलते.
आता डेऱ्याचा घुमघुम आवाज आला. कृष्णाला जाग आला. कृष्ण गेला त्या डेऱ्याकडे आणि आईचा रवी दोर पकडला रे डेऱ्याचा. यशोदा म्हणली, कृष्णा सोड बरं, सोड. हा, तुला काय देऊ? हम्म, चक्री भवरा विटी दांडू,
विटी दांडू, हा चक्री भवरा विटी दांडू,
चक्री भवरा विटी रंगीत गोट्या बेगडा चेंडू,
रंगीत गोट्या बेगडा चेंडू,
रंगीत गोट्या बेगडा चेंडू, देते खेळा, देते खेळा.
रंगीत गोट्या बेगडा खेळा.
अरे तो खायबा साखर लोणी माझ्या बाळा, अरे
तू काय बासा कर लोणी माझ्या बाळा, अरे तू काय बासा कर लोणी माझ्या बाळा,
अरे तो खायबा साखर लोणी माझ्या ए आई, आ, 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 बस. हे चक्री भवरा नको, विटी दांडू नको, बेगडा चेंडू नको, रंगीत गोट्या नको. मग कृष्णा तुला काय पाहिजे? ऐका कृष्णानं काय मागितलं. सोडी कानारवी दोर सोडी म्हणतील्या देते, सोडी कानारवी दोर सोडी म्हणतील्या देते. आई मजते दे बया मजते दे, आई मजते दे ते दे ते ते डेरा घुम घुमते. आई मजते दे ते दे ते दे ते दे डेरा घुम घुमते. आई मजते दे ते दे ते दे ते दे ते दे डेरा घुम घुमते. आई मजते दे बया मजते दे, आई मजते दे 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 ते ते डेरा घुम घुमते. आई मजते दे ते दे ते दे ते दे डेरा घुम घुमते. आई मजते दे दे दे
डेरा
डेरा घुम घुमते घुम घुमते, डेरा घुम घुमते घुम घुमते,
डेरा घुम घुमते घुम घुमते डेरा घुम घुमते घुम घुमते.
डेरा घुम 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 घुमते डेरा घुम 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 घुम
डेरा घुम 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 डेरा घुम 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 घुम.
डेरा घुम घुमते घुम घुमते घुम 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 घुमते आई मजते दे बया मजते दे आई मजते दे ते दे ते दे डेरा आई मजते दे ते दे ते दे ते ते दे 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 आई मजते दे ते दे ते दे ते दे डेरा. अरे कृष्णा, ते घुमघुम कुठे देतात? हा? यशोदेला चिडली, कृष्ण रागावला आणि तिने डेरे फोडले. यशोदा म्हणली, कृष्णा, आता तू गावात राहायच्या लायकीचं नाही, उद्यापासून वनात जायचं. भगवान म्हणले, सच्चा कार्यकर्त्याला काय कुठे जाऊन कार्यच करायचं. सगळे गोपाळ गोळा केले, वनात गेले, आधी खेळले. काय काय खेळले? विटी दांडू चेंडू लगोरी नाना परी अनेक प्रकारचे खेळ खेळले. आणि जुन्या काळातले जे खेळ होते ना मंडळी, ते माणसाचा शारीरिक बौद्धिक विकास करणारे होते. कारण काय, देवाने विचार केलाय, नुसते लोणी खाली न्याचा व्यायाम जर झाला नाही ते पोंगा पंडित होते. पण ह्यांना सक्षम बनवायचंय म्हणून खेळे खेळे. कोणते खेळ खेळे?